Non
स्ट्राईकवर आलाय सागर.
strike, non strike.
करंजाणी प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलाय
Ankur. मगांपासून अंकुर अंकुर करतोय आम्ही त्याला.
सागर आणि अंकुश. मित्रांनो, पहिला चेंडू फ्लिक केला, एक धाव नक्की मिळेल. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न असेल. दोन धावा, एक चेंडू दोन धावा. सुंदर अशी सुरुवात करून दिली. मित्रांनो, क्रिकेट हा खेळ असा आहे ज्यामध्ये आपण जाती भेती, शिक्षण, प्रपंच, कामधंदा, नोकरी, मूल बाळ सोडून आपल्या गावासाठी, आपल्या संघासाठी एकत्र येऊन खेळतो, ते म्हणजे क्रिकेट. दिवसभर आपण या मैदानात खेळतोय, संध्याकाळी थकून घरी जातो, परत उद्या सोमवार, त्यापासून डेलीचं रुटीन चालू, काम घर. त्यामुळे आपण वेळात वेळ काढून अशा स्पर्धांमध्ये खेळतो. आणि जे छोटी मोठी मंडळ असतात, जसे की पांढरे परिवार यांच्यासारख्या मंडळांना आपण प्रोत्साहन दिले पाहिजे. पुढील चेंडू लोअर फुलटॉस, चेंडू बराच वेळ हवेत, क्षेत्ररक्षक झेल खाली, सुरेख असं झेल सागरच्या स्वरूपात पहिला गडी बाद होतोय.
कॅच कोणी पकडली? सुशांत.
सुशांताचा सुरेख असा झेल पाहायला मिळतोय. रविवारचा एक दिवस असो, तो पण आपण आपल्या फॅमिलीसाठी देत नाही, आपण क्रिकेटसाठी घालवतो. हेच शिकवलं आपल्याला क्रिकेटने. जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोचलेला हा खेळ आहे क्रिकेट.
नयन ना?
मित्रांनो, आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका. लोक ढासळलेल्या घराच्या विठ्ठा सुद्धा सोडत नाही. संकटावर अशा प्रकारे तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. पुढील चेंडू पाहायचा आहे काय करतोय. कव्हरच्या दिशेने मारला एक धावेसाठी, दोन धावा पूर्ण करण्याच्या नादात अंकुश धावची दोन तंबूच्या दिशेने परततोय. आणि कोणता संघ या स्पर्धेमध्ये इतिहास घडवतोय पाहायचा आहे. ऐतिहासिक मॅच आहे संगमेश्वर आणि
झाला ना? दुसऱ्या रनला आउट झाला ना? कोण आउट झाला?
करंजाणी यांच्या दरम्यान.
बॉल किती आले?
किती झाले तुम्ही सांगा, तुमचं लक्ष आहे. 4 ना? 4
पुढील चेंडू उत्तुंग मारण्याच्या नादात जोरदार अपील होतंय आणि अपील
4 बॉल ना? हो.
अंपायर विकेट. धन्यवाद अंपायर. बॉल 4 बॉल 5 बॉल 5 चेंडू 3 धावा. शेवटचा चेंडू निर्णायक चेंडू शिल्लक आहे. सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळाली.
आता काय केलं?
नवीन फलंदाज
कॅच कोणी पकडली?
सूरज. शेवटचा चेंडू पहिल्या इनिंगचा काय करतोय बघूया. सुंदर असा मारलाय लेग साईडच्या फलंदाजाच्या डोक्यावरून जातोय सीमारेषेजवळ 4 धावांसाठी. 4 धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली 7 धावांवर. सुरेख असा फटका
काय करत नाही.
आणि 6 चेंडूमध्ये 8 धावांची गरज आहे. हा सामना जर जिंकायचा असेल संगमेश्वर संघाला, महाअंतिम फेरीतील हा शेवटचा सामना पांढरी चषकातील या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 20,000 रोख रक्कम आणि आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 10,000 आकर्षक चषक, तृतीय आणि चतुर्थ पारितोषिकासाठी आकर्षक चषक, man of the match, man of the best batsman, best bowler आणि इतर अनेक पारितोषिक पांढरे परिवाराने आयोजित केले आहेत.
हा गेल्या
संगमेश्वर संघाने प्रथम नाणेफेकी जिंकून आमंत्रित केलं होतं करंजाणी संघाला फलंदाजीसाठी आणि 6 चेंडूमध्ये करंजाणी संघ 7 धावा बनवू शकले. 8 धावांची गरज आहे संगमेश्वर संघाला. हा सामना जिंकून पांढरी चषकाच्या इतिहासात आपला सुवर्ण अक्षराने नाव नोंदणी करायचा.
विनाच आले.
अविदादा टेन्शनमध्ये, अविनाश टेन्शनमध्ये, उद्या कामावर यायच्या टेन्शनमध्ये. नक्कीच आपलं सर्व खेळाडूंसाठी एक मनापासून बोलावं वाटतं की मानलं पाहिजे तुम्हाला, दिवसभर उन्हात खेळून, रविवारचा दिवस सुट्टीचा दिवस असतो, दिवसभर उन्हात खेळून सोमवारी कामावर जाणं हे खूपच कठीण असतं. आम्ही पण क्रिकेट खेळलो त्यामुळे अनुभव थोडासा आहे.
आदू आणि अनिकेत.
संगमेश्वर संघाकडून आले आदित्य आणि अनिकेत. आपण एक दिवस असतो रविवारचा, तो सुद्धा फॅमिलीसाठी देत नाही, क्रिकेटसाठी देतो. गोलंदाजीसाठी आहे सागर. आदित्य आणि अनिकेतची जोडी मैदानात 8 धावा ठोकण्यासाठी आणि सागर त्या 8 धावा डिफेन्स करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. कोणाचे प्रयत्न यशाला पोहोचतायत ते बघायचं आहे. 6 चेंडू 8 धावांची गरज. ती म्हणते किती प्रेम करतोस रे माझ्यावर, दिवसभर क्रिकेट खेळत असतोस. ती म्हणते किती प्रेम करतोस रे माझ्यावर, दिवसभर नुसतं क्रिकेट खेळत असतोस. तर मी तिला सांगितलं क्रिकेट तर हृदय आहे ग माझं, पण तू तर श्वास आहे ग माझा. क्रिकेट तर हृदय आहे ग माझं, पण तू तर श्वास आहे ग माझा. पहिला चेंडू वाईटच्या स्वरूपात जातोय आणि एक धाव मिळाली. अंपायर डिसिजन हे FINAL डिसिजन असेल.
आता मॅच संपली.
Umpire decision wide, okay done.
त्याला बोल. आता मॅच संपली. तर त्याला बोलते मला काम आहे, मी चाललो. आणि आतमध्ये. हां, चालू आहे आता.
Aditya 6 चेंडू 7 धावांची गरज.
6 बॉलात 7 रन.
सुंदर असा ड्राईव्ह, कव्हर ड्राईव्हच्या दिशेने टिचून एक धाव पूर्ण केली. 5 चेंडू 6 धावांची गरज. मित्रांनो, क्रिकेट हा खेळ रेकॉर्ड बनवण्यासाठी नाही खेळला जात, तो खेळ रेकॉर्ड तोडण्यासाठी बनवला जातो.
नाही काय.
आणि या आजच्या स्पर्धेत अनेक छोटी मोठी रेकॉर्ड तुटली गेली. ओहो, काय झेल आहे, सुरेख झेल टिपलाय कव्हरच्या दिशेने.
सुयश याचा सुरेख असा झेल आणि हा टर्निंग पॉइंट होऊ शकतो मॅचचा, कारण एका सलामीवीराला तुम्ही तंबूत पाठवलाय. हा नक्कीच टर्निंग पॉइंट होऊ शकतो या मॅचचा. अनिकेतला तंबूत पाठवलाय,
बॅट्समॅन
त्याची जागा घेण्यासाठी आलाय सुशांत. 4 चेंडू आणि 6 धावांची गरज. संघाची धावसंख्या झाली 2 धावा. एका गड्याच्या मोबदल्यात 2 चेंडू खर्च केले सागर. अजूनही 4 चेंडूमध्ये 6 धावांची गरज आहे. महाअंतिम सोहळा हा फायनलचा मुकाबला. सुरेख असा चेंडू, ओहो स्पेस मध्ये टाकलाय, काही समजू शकला नाही सुशांत याला. सागर याची सुरेख गोलंदाजी. तिन्ही चेंडू त्याने वेगवेगळ्या प्रकारचे टाकले. हे टॅलेंट आहे सागरचं. प्रामाणिक कष्ट आहेत त्याचे, बघायचं आहे त्याच्या कष्टाला यश मिळतं की नाही सागर याचे. पुन्हा एकदा सुशांत, ओहो पुन्हा एकदा सुरेख गोलंदाजी, जोरदार अपील होतोय. सुशांत तंबूच्या दिशेने परततोय. सुशांतच्या स्वरूपात दुसराकडे बाद होतोय संगमेश्वर संघाचा सुशांत. नेक्स्ट बॅटमन, थोडं फास्ट कर मित्र, थोडं फास्ट कर. त्याची जागा घेण्यासाठी आलाय अक्षय.
किपर कोण आहे?
सेमीफायनलमध्ये एका चेंडूमध्ये 4 धावांची गरज असताना आपल्या बॅटमधून षटकार ठोकून आपल्या संघाला फायनलमध्ये घेऊन आला. आता बघायचं आहे फायनलचा चषक आपल्या नावावर. संगमेश्वर संघाचं नाव सुवर्ण अक्षराने पांढरे चषकावर कोरतोय काय अक्षय. पांढरे चषक 2024 या स्पर्धेसाठी आलेल्या सर्व क्रिकेट रसिक, प्रेक्षक वर्ग, खेळाडू वर्गांचं मी राकेश शिरोडकर तुम्हा सर्वांचं एकदा पुन्हा एकदा स्वागत करतोय. शेवटचा सामना, शेवटचा मुकाबला, निर्णायक सामना आणि या पांढरे चषकावर आपलं नाव लौकिक. पुढील चेंडू सागर याचा, काही समजू शकला नाही अक्षय, मात्र लेग बायच्या स्वरूपात एक धाव नक्कीच मिळेल. एक चेंडू 5 धावांची गरज आणि आदित्य स्ट्राईकवर. मगाशी एक चेंडू 4 धावांची गरज होती, त्यावेळी अक्षय स्ट्राईकवर होता, त्याने षटकार ठोकला होता. आता बघायचं आहे आदित्य काय करतोय. एक चेंडू 5 धावांची गरज, कंपल्सरी चेस. सागर एक चेंडू डिफेन्स करतो का आदित्य एका चेंडूवर षटकार ठोकतो, हे याच्याकडे सर्वांच्या लक्ष केंद्रित आहे. बॅट्समन तयार, थोडी घाई करा, हाय व्होल्टेजचा मुकाबला नक्कीच आहे, मात्र आमच्या अविनाश दादांच्या इकडे व्होल्टेज हळूहळू वाढत चाललंय. अविनाश दादा डोंट वरी, सगळं व्यवस्थित होईल. शेवटचा चेंडू, निर्णायक चेंडू, एक चेंडू 5 धाव्याची गरज. श्वास रोखून धरणारा हा चेंडू असेल. एक चेंडू 5 धावा, सागर तयार, अंपायरला क्रॉस करून आदित्य सामना करेल. चेंडू हवेत आणि सागर स्वतः झेल खाली, मात्र झेल सुटतोय आणि तरीही करंजाणी संघ या स्पर्धेमध्ये विजय प्राप्त करतो. विजयी संघाचे मी राकेश शिरोडकर आणि पांढरे चषकाच्या वतीने
सन्मान चिन्ह आहे ना, सामनावीर, सामनावीर.
हार्दिक हार्दिक अभिनंदन तुमचं.
हा संगमेश्वर एक नंबर. कसं आहे फायनल जिंकला.